रेड कश
आनंद गुंजाळ त्यांची जी स्वयंसेवकांची जी टीम आहे, आनंद गुंजाळ, ए ए ए बाळा, ए
मॅचेस नाही आता.
कोच एकच राहील.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी व्यासपीठाजवळ यायचे. स्वयंसेवक आनंद गुंजाळ व त्यांचे सर्व सहकारी ताबडतोब.
हो, घ्या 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 फोटो पटकन. सर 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 या तुम्ही, सर या.
एक प्रेक्षणीय लढत 86 किलो
मस्त खेळ.
माती आखाडा क्रमांक 2 वरती.
निखिल माळी दोन्ही रेड काशो, अविराज माने सोलापूर जिल्हा ब्ल्यू काशो, रिपेचे 57 किलो. पुढील कुस्ती तयार आहे.
सेमी फायनल 86 किलो माती आखाड्यावरती.
पवनजी, तुमच्याकडे बाउन्सरची टीम आलेली आहे, त्यांना इन्स्ट्रक्शन द्या. पवनजी. आखाड्यावर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जायचे. आखाड्यावर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जायचे.
3 सेकंद, 5 सेकंद.
आखाड्यावर असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जायचे.
काय लागलं का?
Table table.
Doctor team माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचं आहे.
हा बोला.
चालू कुस्तीनंतर 86 किलो सेमीफायनल सुनील जाधव सोलापूर शहर लाल पट्टीमध्ये आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर सेमीफायनल 86 किलो.
अहिल्यानगरचे सुपुत्र व 86 किलो वजन गटात आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारे पैलवान महेश फुलमाळी यांचा फायनलमध्ये प्रवेश झाल्याबद्दल त्यांचा जिल्ह्यातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. त्याप्रसंगी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान संतोष भुजबळ, तसेच बाळूभाऊ वाघ, धनंजय खडसे, शंकर खोसे, महेंद्र शिरसाट, युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू खोसे, अजयराव आजबे,
विशाल सूर्यवंशी
सुहास शिरसाट, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज भाऊ करंजुले, सचिन पवार, महेंद्र शिरसाट व जिल्ह्यातील पंच विवेक नायकर.
निखिल माळी रेड काश्यप पहिला पुकार. अविराज माने सोलापूर जिल्हा ब्लू काश्यप पहिला पुकार.
सुदर्शन हराळ वाशिम लाल कास्टूममध्ये तयार आहे. प्रथमेश गुरव सांगली निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
पंचाच्या बॅरिकेडमध्ये आलेले
ओ रेफरी, रेफरी
बाहेर चला जरा. पंचाच्या बॅरिकेडमध्ये आलेले एकच कोच बाहेरनं गायडिंग करेल.
सुदर्शन हराळ वाशिम लाल कास्टूममध्ये आखाडा क्रमांक मॅट क्रमांक 2 वरती यायचंय. प्रथमेश गुरव सांगली मॅट क्रमांक 2 वरती आहे.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती 86 किलो सेमीफायनल सुनील जाधव लालपट्टी, हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी. आपण तयार राहायचं आहे.
मॅट क्रमांक 1 वरती पुढील कुस्ती लागेल. सुदर्शन हराळ आणि प्रथमेश गुरव पैलवान नोंद घ्या.
सोनवणे साहेब इकडे माझ्याकडे.
इथं
ब्ल्यू त्याच्यासाठी पॅशिव.
ए शौर्य, शौर्य, ए शौर्य, शौर्य, ए शौर्य.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो अजिंक्य नितीनदादा जगताप, तसेच त्यांचे सहकारी अक्षय भोसले व सचिन पवार या मान्यवरांच्या हस्ते पुढची कुस्ती लागेल. विष्णू पैलवान खोसे, युवा महाराष्ट्र केसरी, आपण पुढे यायचे, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होईल.
माती आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीमधले पराभूत कुस्तीगीर संध्याकाळी तृतीय क्रमांकासाठी लढणार आहे, नोंद घ्या. विजेते कुस्तीगीर प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी, तर पराभूत कुस्तीगीर तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी लढणार आहे.
ज्ञानेश्वर भगत यांना देखील विनंती करतो.
सायंकाळच्या सत्रात आपली कुस्ती होईल.
पाण्याची बॉटल आहे का हो?
त्यांना दिनेश लोंढे, मनोज लोंढे नाव घ्या म्हणा. हा गेटमध्ये बघू राहिले ते यायला.
आपले हे जे माती आखाड्याचं त्यांनी कठोर परिश्रम घेऊन माती तयार केली. पैलवान दिनेश लोंढे व पैलवान मनोज लोंढे यांना देखील विनंती आहे की त्यांनी आखाड्यावर यायचे, त्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. पैलवान दिनेश लोंढे व पैलवान मनोज लोंढे, चला गेट मधून या, तिथून रस्ता असेल.
धन्यवाद.
संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी विजयी झालेला आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर असतील.
86 किलो.